नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही या दोन वर्षा अगोदर एक डायलॉग जे तुम्ही ऐकला असाल, तसं दोन वर्षा अगोदर ते क्लिअर झाली की बा ह्या दोन वर्षात क्लिअर झाली की ती डायलॉग का बरं तशी होती, पण त्याच्या अगोदरची जी डायलॉग होती की कटप्पाने बाहुबली को क्यू मारा, आहे ना, तुम्हाला आठवत असेल की कटप्पाने बाहुबली को क्यू मारा हे जे आहे डायलॉग आज आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जशीच्या तशी जशीच्या तशी आपल्याला उमटलेली पाहायला मिळत आहे की बा कटप्पाने बाहुबलीला बाहुबली को क्यू मारा. तर मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आहेत आत्ता विधानसभेचं निवडणूक संपली आणि संपल्यानंतर सगळा धुमाकूळ चालू होता, सगळा ह्या गोष्टी चालू होत्या, चर्चेचा विषय होता की बा हे लोक शपथ का घेत नाही आहेत, हे लोक आपला मुख्यमंत्री का देत नाही आहेत, कारण की यांचे सगळीकडे घोडे लागून होते की कोण कोण कोणीकडे जाईल आणि काय होईल काही सांगता येत नव्हतं. आणि शेवटी अंत्यशेवटी शपथविधी झाला यांचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, राज्याला दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री मिळालं. पण अजूनही सस्पेन्स ठेवला आहे गोल्यामध्ये की बा खाते वाटप कशा पद्धतीनं करायचं आणि खाते वाटप कुणाला द्यायचं न खातं कोणतं द्यायचं न काय द्यायचं. त्यातही जे काही शपथविधी झाली, कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, त्यातही अडीच वर्षाचं पुन्हा घोड येऊन अडलं आहे किंवा अडीच वर्ष हे न अडीच वर्ष ते, म्हणजे नेमकं पुन्हा महाराष्ट्राच्या गती किंवा महाराष्ट्र कशा पद्धतीनं वागणार आहे आता. कारण की या जसं एखादा व्यक्ती अडीच वर्ष काम करेल तर तो एखाद्या गोष्टीवरती सगळ्या गोष्टी बनवेल आणि त्यानंतर त्याचं विकासासाठी काम करायला जाईल, तोपर्यंत त्याचा कालावधी संपलेला असेल, मग दुसरा माणूस येईल, मग तो अभ्यास करेल, मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आपल्या चालणार आहेत. तर यावरती सुद्धा एक समजून घेणं आणि विचार करणं हा एक अभ्यासाचा विषय आहे. तर यावरती आपण सविस्तर बोलणार आहोतच, जे मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की बा यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, कारण की हा जो आहे हा अभ्यासाचा विषय आहे. दुसरी गोष्ट अशी की मी जे डायलॉग मारलो आत्ता किंवा जे मी डायलॉग बोललोय, मी काय पिक्चरचा माणूस नाही आहे आणि कुण्या कुठल्या पिक्चरला मी इथं प्रमोशन करायला नाही आलोय, तर मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि आपली प्रश्न मांडण्यासाठी आलोय की कटप्पाने बाहुबलीला को क्यू मारा म्हणजे जे सुधीर मुनगंटीवार जे आहेत चंद्रपूर जिल्ह्याचे, त्यांना कुठल्याही पद्धतीचं कॅबिनेट मंत्रीपद मिळालं नाही. आता यामागचं खूप मोठं एक स एक यंत्र आहे की बा यामागे खूप मोठं एक षडयंत्र आहे की बा कशा पद्धतीनं जे मोठी मोठी भूमिका घेणारी नेता आहेत. आता सुधीर मुनगंटीवार हे जे व्यक्ती आहे हे काय लहानसे व्यक्ती नाही आहेत, कारण की यांच्या मागं मोठं मोठं राजकारण जे उभं आहे, त्यांनी जे काही विकास कामं केलीत, दिसणारी विकास कामं केलीत, न दिसणारी आणि भविष्यामध्ये काम पडणारी जे विकास कामं होती त्यांच्याकडून केल्या गेली नाही केल्या गेली हा तुमचा तुमचा प्रश्न आहे आणि त्या त्या विधानसभेतल्या लोकांनी ठरवावं की त्यांनी कशा पद्धतीने कामं केलीत. पण कामं जर का केलीत तर ते दिसत आहेत नाही दिसत आहेत ते सुद्धा तुम्ही तुम्हाला माहिती आहेत. एक असा नेता की जो प्रत्येकाला कन्फर्म होतं की बा या व्यक्तीला किंवा या नेत्याला निश्चितचपणे एखादं तरी कोणतं ना कोणतं तरी शंभर टक्के कॅबिनेट मंत्रीपद भेटणार आहे. पण तसं मुळीच झालं नाही. पण हे का झालं नाही, हे का झालं नाही हे मात्र समजून घेण्याची गरज आहे. कारण की त्या ठिकाणी समजा एखाद्या जवळच्या किंवा एखाद्या वरती गेलेल्या माणसाला जर का आपण आपल्या जवळ ठेवलं तर त्या नेत्याचा आपल्या मंत्रिपदावरती किंवा आपल्या खुर्चीवरती काहीतरी धोका होऊ शकते हे निश्चित असते. हे तुम्हालाही माहिती आहे की आपण जर का आपल्या आपल्या बिडामध्ये एखादं दुसरं साप जर का पोचलं तर ते कोणत्या दिवशी आपल्यावरती येऊन पडेल हे सांगता येत नाही. आता येऊन पडतील नाही पडतील नाही माहिती, परंतु परंतु असं सगळीकडं जे काही आहे, जे राजकीय अभ्यासक आहेत ते सांगतायत की बा यामागं खूप मोठं एक राजकारण आहे की <clears throat> त्यांना हटवून त्या ठिकाणी नवीन लोकांना आणणं म्हणजे आपला कॉम्पिटिटर तयार न करणं, आपला कॉम्पिटिटर उभा न होऊ देणं. कारण की मागच्या वेळेला लोकसभेमध्येच त्यांनी सांगितलं होतं की मला केंद्रात जाण्याची इच्छा नाही आहे, मला राज्यातच राहायची इच्छा आहे. आणि फडणवीस यांचे नंतर जर का बावनकुळेजी सोडलं किंवा फडणवीस जर का सोडलं तर रा जे फ मुनगंटीवार आहेत हे एक राज्याच्या सेंटरमध्ये राज्याच्या मध्यस्थी आहेत किंवा राज्याच्या राजकारणामध्ये एक मुख्य ठिकाणी आहेत, मुख्य प्रतिनिधी आहेत. त्यांना जर का डावलल्या गेलं तर आपलं कुठंतरी कॉम्पिटिशन कमी होईलच. हा तुम्हाला लॉजिक काय वाटते याच्याबद्दल? निश्चितच हे लॉजिक काहीतरी आहे असं मला तरी वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय आहे ना? म्हणून हा थोडासा सस्पेन्स आहे, याच्यावरती आपण बोलणारच आहोतच, परंतु म्हटलं थोडक्यात तुम्हाला हिंट द्यावी. आणि कटप्पाने बाहुबली को क्यू मारा याचा उत्तर जर का तुम्हाला माहिती असेल म्हणजे तेच की बा फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवारला पलटी का मारली, तर त्याच त्यांचं धोबी पछाड का केलं, तर याचं उत्तर जर का तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून तेवढं सांगा. आणि काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार, भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्कार.